सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवरनं हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
राज्यात सुद्धा आहे. वरता आमचे मोदीजी आहे आणि खाली देवेंद्रजी आहे. आमच्या गावातील जनता दुधखोडीने आहे, ती मुस्लिम असो किंवा हिंदू असो की कोणी असो, त्यांना आता फक्त विकास हवा आहे आणि मी फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका झाला पाहिजे, हाच माझ्या डोक्यात आणि मनात ध्यास आहे. इतर लोक राजकारण करतील पण मला ते घाणेरडं राजकारण बिलकुल करायचं नाही आहे, कारण इथे मुस्लिम बांधवांचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि अतोनात प्रेम आहे. जर कधी तुम्ही महा इलेक्शन झाल्याने माझ्या कामावर माझा लोक प्रतिनिधित्व केला आहे, तो प्रत्येक माणूस मला मत देईल, तो हिंदू असो, तो मुस्लिम असो, तो कोणी असो. कारण मी गावात जगताना कधीही हे राजकारण केलेलं नाही आहे, त्याचं मला फळ नक्कीच मिळेल. माझे गाव, माझ्या समस्त एकशे चाळीस कोटी जनतेसाठी काम करायचं आहे, त्यात मग सर्व जनता आलेली आहे, त्यात मुस्लिम आले आहेत, त्यात हिंदू आलेले आहेत, त्यात बौद्ध बांधव आलेले आहेत. आणि माझ्या डोक्यात असं कोणतं पॉलिटिक्स नाही आहे, राजकारण नाही आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि माझ्या गावाची लोकसंख्या पंच्याहत्तर ते ऐंशी हजार आहे. मला या गावाचा सर्वांगीण विकास तुमचा मुद्दा अतिशय योग्य आहे, परंतु राजा का बेटा इस जमाने में राजा बनेगा ये कोई बोले तो योग्य बात नहीं है. और ये बात बताने वाले मेरे को सौ लोग गाव में मिलते हैं, दादा अविनाश भाऊ तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, कोण विकास करू शकते.
नमस्कार. संपूर्ण अंजनगावमधील सगळ्यात महत्त्वाचं पाहणारा चेहरा म्हणजे अविनाश भाऊ गायगोले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी पक्षांनी त्यांच्यावर एक विश्वास ठेवला आणि त्यांना आज उमेदवारी दिल्या गेली. कशा प्रकारे मतदार त्यांच्या पाठीशी राहील, काय परिस्थिती होती आणि त्यानंतर कशा प्रकारे नियोजन राहणार आहे आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर काय कामं करणार आहे, संपूर्ण आढावा घेणार आहोत. काय म्हणसाल अविनाश दादा?
नमस्कार, सर्व अंजनगाव सुर्जीवासियांना माझा नमस्कार आहे. दादा, मला पक्षाने जी तिकीट दिली ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या गावातील सामान्य कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील समस्त नेते मंडळी आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मला हा विश्वास माझ्यावर देण्यात आला की तुला अंजनगाव सुर्जीची नगर परिषद नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवायची आहे.
भाजपचा अंजनगाव शहरामधील असलेला, त्याचप्रमाणे जो नियोजित कार्यक्रम त्या हिशोबाने ठरवेल त्यालाच उमेदवारी दिल्या जाईल, जो संपर्कात असलेला एकमेव व्यक्ती असेल.
राजकारणात भारतीय जनता पार्टी ही खूप मोठी पार्टी आहे, जी की कार्य सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी नेहमीच राहते आणि भारतीय जनता पार्टी ही विश्वासाने सामान्य कार्यकर्त्याला पुढे करते आणि त्याच भरोश्यावर मला तिकीट मिळालेलं आहे. आणि सोबतच माझ्या गावातील समस्त अंजनगाव सुर्जीतील जनता जनतेने टाकलेला माझ्यावर विश्वास हा पक्षाने वरिष्ठ नेते मंडळींनी सर्वांनी हेरला आणि अंजनगाव सुर्जीत अविनाशलाच आपण तिकीट दिलं पाहिजे. समस्त पदाधिकाऱ्यांचा मला समर्थन होतं, समर्थक समर समस्त कार्यकर्त्यांचं सुद्धा मला समर्थन होतं आणि भारतीय जनता पार्टीसोबतच मला इतर स्तरातून योग्य जी मंडळी असते एक ज्यांना म्हटलं जाते की बुवा ती कॅल्क्युलेट करू शकते की अविनाश गायगोले कशा प्रकारे निवडून येऊ शकते, हे सर्व गणितं माझ्या पक्षश्रेष्ठींना सांगण्यात आले, त्याच्यामुळं मला या गोष्टीला समोर जावं लागलं.
मागील निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं अभिजित अडसूळ हे सुद्धा महायुती म्हणून लढले गेले होते. त्याचप्रमाणे रमेशजी बुंदले यांना सुद्धा युवा स्वाभिमानच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली होती, परंतु दोन विभाजन भाजपच्या मध्ये झालं होतं एवढं निश्चित
विभाजन कोणत्याच प्रकारचं झालं नव्हतं, हा संभ्रम आहे.
नाही. संभ्रम महत्वाचा म्हणजे काही वर्ग अंजनगाव शहरामधील तो अभिजित अडसूळ यांच्यासोबत होता, काही वर्ग जो पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचा रमेश बुंदले सोबत होता.
रमेश भाऊ युवा स्वाभिमानवर लढले होते. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी आणि प्रत्येक कार्यकर्ता हा भारतीय भारतीय भाजपासोबत व युतीत ज्या उमेदवाराला तिकीट मिळालं होतं त्याच्यासोबतच होता. रमेश भाऊसोबत युवा स्वाभिमानची मंडळी होती, इतर कोणीच युवा इतर कोणीच मंडळी रमेश भाऊ बुंदिले यांच्यासोबत नव्हती.
नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आता भारतीय जनता पार्टी संपूर्ण संघटन एकत्र पाहायला मिळत आहे?
भारतीय जनता पार्टी अंजनगाव सुर्जीत एकत्रच होती, आहे व भविष्यात सुद्धा राहणार, कारण येथील प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिक काम करणारा आहे. मी जवळून पाहिलेला आहे. गेल्या वीस गेल्या पंचवीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीसोबत जुळलेलो आहे. कारण मी शिवसेनेत असताना सुद्धा माझं शिवसेना भाजपची युती असताना आम्ही सोबत काम केलेलं आहे. एक माझा मित्र परिवार हा सगळ्यात मोठा जो होता तो भारतीय जनता पार्टी त्या काळात सुद्धा होता. आज तर मी स्वतः भारतीय जनता पार्टीत आहो, त्यामुळं मी या सगळ्या गोष्टीचं अवलोकन चांगल्या पद्धतीनं करू शकतो आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगर परिषदवर नक्कीच बहुमतानं फडकल ही तुम्हाला मी आशा बाळगतो.
अंजनगाव शहरामधील अविनाश भाऊ गाय गायगोले यांचं नाव चर्चेमध्ये येतो, परंतु सर्व धर्म समभाव एका जुटीचा संदेश अविनाश भाऊ गायगोले यांच्या नावावर जुळतो. परंतु आज भाजपची उमेदवारी भेटणे, त्यानंतर मुस्लिम समाजाचं मत मतदान कशा प्रकारे डिवायडेशन न होता आपल्याला आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतील, काय विचारू त्यांच्यासोबत?
कोणतंच राजकारण डोक्यात न ठेवता मी या इलेक्शनला, निवडणुकीला सामोरं जात आहे. कारण ज्या प्रकारे आमचे मोदीजी म्हणतात की मी एकशे चाळीस कोटी जनतेसाठी काम करायचं आहे, त्यात मग सर्व जनता आलेली आहे, त्यात मुस्लिम आले आहेत, त्यात हिंदू आलेले आहेत, त्यात बौद्ध बांधव आलेले आहेत. आणि माझ्या डोक्यात असं कोणतं पॉलिटिक्स नाही आहे, राजकारण नाही आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि माझ्या गावाची लोकसंख्या पंच्याहत्तर ते ऐंशी हजार आहे. मला या गावाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. या गावातील प्रत्येक नागरिकाला नगर परिषदची प्रत्येक सुविधा मिळाली पाहिजे आणि माझ्या गावाचं भलं झालं पाहिजे, माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे, हाच माझ्या डोक्यात आणि मनात ध्यास आहे. इतर लोक राजकारण करतील पण मला ते घाणेरडं राजकारण बिलकुल करायचं नाही आहे. कारण इथे मुस्लिम बांधवांचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि अतोनात प्रेम आहे. जर कधी तुम्ही म्हणाल इलेक्शन झाल्यानंतर मी तुम्हाला सांगाल की मुस्लिम बांधव माझ्यावर किती प्रेम केला आहे.
मागील काळामधील मुस्लिम समाज सुद्धा तुमच्यासोबत जुडलेला असताना सुद्धा आजची परिस्थिती कसं आहे, काँग्रेस असलं का त्यांच्यासमोर ते मतदान करतात, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुका म्हटल्या की माणसावर मतदान केला जातोय.
खरं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेत हे पाहिलं जाते की मला कोणता माणूस इझिली मला मिळू शकल, त्याच्याकडे मी जाऊ शकल आणि माझे दोन कामं जे आहे गोरगरीब जनतेचे, सामान्य जनतेचे मी करू शकल, अशा माणसाचा ॲप्रोच जर कधी त्याच्याकडे असेल तर अं-, अंजनगाव सुर्जीवासियांना हे माहिती आहे की अविनाश आपल्याला इझिली अवेलेबल होतो. आणि माझ्याकडे जो पण माणूस पहिल्या दिवशी मला तीस वर्षापूर्वी काम केलं असेल, माझ्या कामावर माझ्या कॉन्ट्रॅक्टरशिप करत असताना माझा व्यवसाय होता त्या काळातला, आज तो माझा बंद झालेला व्यवसाय, मी दुसऱ्या व्यवसायात आहे, पण त्या काळात माझ्याकडे ज्या माणसाने माझ्या कामावर माझं लोक प्रतिनिधित्व केलं आहे तो प्रत्येक माणूस मला मत देईल, तो हिंदू असो, तो मुस्लिम असो, तो कोणी असो. कारण मी गावात जगताना कधीही हे राजकारण केलेलं नाही आहे, त्याचं मला फळ नक्कीच मिळेल. माझे गाव, माझ्या समस्त अंजनगाव सुर्जीवासी यांना हे माहिती आहे की अविनाश अतिशय निपक्षपाती काम करणारा माणूस आहे आणि त्यात मला, मी स्वतः इंजिनियर आहे, मला त्या गोष्टीची जाणीव आहे की माझ्या गावासाठी मी काय केलं पाहिजे, कोणती ब्ल्यूप्रिंट, कोणता डाटा तयार केला पाहिजे आणि कोणत्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, हे मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळं मला त्या गोष्टीची जाणीव आहे. आणि मला गेल्या पाच म्हणजे नगर परिषदचा पाच वर्षाचा अनुभव आहे प्रशासन चालवण्याचा आणि स्वच्छ प्रशासन मी नक्की देईल ही तुम्हाला ग्वाही देतो.
स्थानिक लेवलवर अंजनगाव शहरामध्ये चर्चेला उधाण येतोय. सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांची सत्ता महाराष्ट्रात असली, केंद्रात असली, तर त्या परीनं त्या इथं नगरसेवक असो की नगराध्यक्ष असो, चांगल्या परीनं काम केल्या जाऊ शकतात.
नक्कीच जनतेनं ठरवलेलं आहे की आम्हाला विकास हवा, आम्हाला कोणत्याच प्रकारचं राजकारण हवे नाही. इथे अशी परिस्थिती आहे, काही पक्षाचे उमेदवार आहे, आपल्या घरातच उमेदवारी ठेवलेली आहे आणि हे सगळं जनता जाणून आहे की इथं खरंच कोणत्या माणसाची गरज आहे. मी भारतीय जनता पार्टीवर निवडणूक लढवत आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता ही केंद्रात सुद्धा आहे आणि राज्यात सुद्धा आहे. वरता आमचे मोदीजी आहे आणि खाली देवेंद्रजी आहे. आमच्या गावातील जनता दूधखोळी नाही आहे, ती मुस्लिम असो किंवा हिंदू असो की कोणी असो, त्यांना आता फक्त विकास हवा आहे आणि मी फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला समोर जात आहे. हा म्हणजे माझा आत्मविश्वास आहे. मला इथे कोणतेच राजकारण करायचं नाही. माझ्या गावासाठी मी काय करू शकल हे जर कधी मला जनतेने सांगितलेलं आहे की बाबा अविनाशच इथे मला आम्हाला चाल पाहिजे, तर मी सुद्धा या जनतेसाठी, सर्व जनतेसाठी काम करायला इच्छुक आहे, उत्सुक आहे.
अंजनगाव शहरामध्ये बेरोजगारची संख्या जास्त प्रमाणात आहे, त्या कारण युवा वर्ग जास्त प्रमाणात अविनाश गायगोले जिथे उभं राहतात त्या कारण युवा वर्ग तुम्हाला जुळतो. काय याच्यामधील अशी शक्ती आहे?
दादा, गाव जर कधी डेव्हलप करायचं असेल, गावाचा विकास करायचा असेल, गावाचा सर्वांगीण विकास जर कधी करायचा असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या पैलूवर काम करावं लागेल. शिक्षण आहे, बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर तुमचं डेव्हलपमेंट आहे, रस्ते आहे, गार्डन्स आहे, जिम्स आहे, वाचनालय आहे, क्रीडा संकुल आहे, भरपूर सारे कामं आहे की जे माझ्या डोक्यात आहे. आणि मी इथे युवा युवा बेरोजगारांसाठी नक्कीच दोन चांगले प्रोजेक्ट जर कधी आणायला मिळाले मला सर केंद्र सरकारकडून तर मी त्याच्यासाठी जीव तोडून प्रयत्न करेन.
एवढं निश्चित आहे, पक्षाचा कोणताही पदाधिकारी असो, कोणत्या पक्षातही विलीन झाला असेल, परंतु अविनाश गायगोले यांचे संबंध आजही कायम आहेत. हे काय कारण?
माझ्या माझ्यावर जे संस्कार झालेले आहे माझ्या आईवडिलांचे, ते अतिशय योग्य प्रकारे झालेले आहे. आणि मी स्वतः इंजिनियर आहे आणि मी ज्या पद्धतीनं पुढे आलेलो आहे या एका मागासवर्गीयातून, मी खाटीक समाजाचा आहे, पण मी जे काही वाचन केलं, माझ्यावर संस्कार असलेले लोक आहे, माझ्या अवतीभोवती जे लोक आहे, त्या त्या लोकांच्या संस्कारातून, त्या लोकांच्या विचारातून मी घडलेलो आहे. त्यामुळं मी वापरून फेकून द्या असं कधीच झालं नाही. माझ्यासोबत जो पहिल्या इलेक्शनला दोन हजारला माझ्यासोबत असलेला प्रत्येक माणूस आजही माझ्यासोबत जुडलेला आहे. त्याला कारण आहे की मी त्यांना खूप चांगल्या प प्रकारे जपतो आणि त्यांची असली नसली अडली नडली सगळी कामं मी पार पाडतो. त्यामुळं ते लोक माझ्यासोबत विश्वासानं जुडलेलं आहे. हे माझं भाग्य आहे की समोर असलेली मंडळी, माझ्या विरोधात उभी असलेली मंडळी तोंडाने सांगतात की आम्ही करोडो रुपये खर्च करू, पण अविनाश गायगोलेसोबत, एक सामान्य नागरिकासोबत, एक सामान्य कार्यकर्त्यासोबत अतिशय जबरदस्त असलेली गावातील चांगल्यात चांगली मंडळीपासून, चांगल्यात चांगल्या विचाराची मंडळीपासून तर गरीबातल्या गरीबा माणसापर्यंत आणि सज्जन माणसापर्यंत माझ्याशी लोक जुळलेले आहे. आणि त्यांच्या आशीर्वादाच्या बळावर मी नगर परिषदवर माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पक्षश्रेष्ठींच्या आशीर्वादाने आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्याच्या आशीर्वादाने बहुमताने नक्कीच भारतीय जनता पार्टीचा झेंडा या नगर परिषदेवर फडकवतो.
शेवटचा प्रश्न करतो अविनाशदादा, सगळ्यात महत्त्वाचा तुमच्याजवळ विधानसभेचे आमदार गजानन लवटे यांचं संपूर्ण एक आव्हान उभं आहे, जे सध्या आमदार आहेत, त्या कारणाने कशाही परिस्थितीला कश कुठेही परिस्थिती हो त्यासाठी ते संपूर्ण मुलाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील.
तुमचा मुद्दा अतिशय योग्य आहे, परंतु राजा का बेटा इस जमाने में राजा बनेगा ये कोई बोले तो योग्य बात नहीं है. और ये बात बताने वाले मेरे को सौ लोग गाव में मिलते हैं, दादा अविनाश भाऊ तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कोण विकास करू शकते, कोण चांगला निधी या गावात आणू शकते आणि कोण या गावाला या गावाचं नंदनवन करू शकते हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं मी विरोधी उमेदवारावर काय बोलायचं काय नाही हा माझा नैतिक अधिकार नाही. मी फक्त तुम्हाला माझ्याबद्दल सांगू शकतो, माझ्या विरोधकांबद्दल नाही सांगू.
विजय निश्चित.
हंड्रेड पर्सेंट एक हजार एक टक्का विजय निश्चित आहे. कारण त्याला कारण आहे, जनतेने ठरवलेलं आहे. जनतेसमोर कितीही मोठा नेता आला तर ते नसते चालत, गाव करे ते राव न करे, ही ही जाणीव मला माहिती आहे. आणि मी या गावातल्या प्रत्येक नागरिकाशी नाळ माझी जुडलेली आहे. त्या नाळेपोटी, त्या प्रेमापोटी मी तुम्हाला सांगतो की माझा आणि माझ्यासोबत समस्त जे लढणारे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी, ते सर्वांना आशीर्वाद ही जनता भरभरून देणार आहे आणि येथे भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणार.
आपल्यासोबत होते अविनाश भाऊ गायगोले. भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर एवढा मोठा विश्वास ठेवला, विश्वासाला बळी जाऊ देणार नाही. त्या कारणाने सर्व धर्म समभाव एका जुटीनं संपूर्ण अंजनगाव शहरातील मतदार माझ्या पाठीशी आहे, विजय माझाच राहील यावेळेस ते संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पक्षातला व्यक्ती कोणताही कार्यकर्ता असो, परंतु अविनाश गायगोले जिथं उभे राहतात तिथं संपूर्ण जनसमुदाय एकत्रित उभा राहतो, एवढं निश्चित मानावं लागेल. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, अंजनगाव.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.